महाराष्ट्र विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार किशोर जैन यांनी उमेदवारी अर्ज भरला शेकडो शिवसैनिकांच्या उपस्थितीत किशोर जैन यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे कोकण पदवीधर मतदारसंघात लोकांनी ठरवले यावेळी परिवर्तन करायचं आहे एका मेसेजवर एवढ्या मोठ्या प्रमाणात कोकणातून कार्यकर्ते उपस्थित राहिले आणि त्यांनी दाखवून दिले पदवीधरांची निवडणूक शिवसेना जिंकणार आहे असा विश्वास किशोर जैन यांनी व्यक्त केला आहे ही लोकशाहीची प्रतिक्रिया आहे अर्ज कोणीही भरू शकतो महायुतीमध्ये देखील भरपूर नावं होती मात्र आज ते नाव कमी झालेले दिसत आहे निवडणुकीची माघार घेण्याची वेळ जिथपर्यंत आहे त्यानंतर जे शिल्लक राहतील ते खरे उमेदवार महायुती विरुद्ध महाविकास आघाडीचा असाच संघर्ष या कोकण पदवीधर मतदार संघात होणार असे देखील किशोर जे असेल तुम्हाला सव्वीस तारखेला मतदान आहे अशा प्रकारे मुंबईमधून मधून पाठिंबा मिळेल कोकण पदवीधरची निवडणुकीसाठी मी उमेदवार उभा आहे आणि तुम्ही बघताय फॉर्म भरताना सगळा जो कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे कोकण पदवीधरमध्ये लोकांनी ठरवलेलं आहे की वेळेला परिवर्तन करायचं आहे आणि तोच जोश आज फॉर्म भरताना कालच्या एका मेसेजमध्ये फक्त मेसेज, मेसेज दिल्यानंतरसुद्धा कोकणात संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी दाखवून दिले की पदवीधरची निवडणूक शिवसेना जिंकणार किशोरजी पण महाविकास आघाडीकडून रमेश किर यांचं नाव समोर येत होतं त्यांनी देखील अर्ज भरलेला आहे आपण भरता बघा लोकशाहीची प्रक्रिया ही अर्ज कोणी भरू शकतो आता काल कालपर्वामध्ये महायुतीमध्ये पण भरपूर नावं होती आणि आता आज ती नावं कमी झालेली दिसतात त्यांच्यात पण अपक्ष वगैरे वेगळेवेगळे फॉर्म आले आहेत आणि म्हणून निवडणुकीचा म माघार घेण्याची वेळ जिथपर्यंत आहे त्याच्यानंतर जे शिल्लक लागतील ते खरे उमेदवार आणि मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो की महायुती आणि महाआघाडी असाच संघर्ष या ठिकाणी या कोकण पदवीधरमध्ये होणार हा विश्वास मला आहे यांनी माघार घेतली आधीच नाही बोलणार मी तुम्हाला एकच सांगितलं की महायुती आणि महाआघाडी असाच संघर्ष या कोकण पदवीधर मध्ये राहणार आहे पण इथे एक संघर्ष पाहिलं म्हणाल भाजपचे विरुद्ध मोदी विरुद्ध ठाकरे विरुद्ध झाली कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असल्यानंतर या गोष्टी होत असतात परंतु आमच्या कार्यकर्त्यांनी आवाज दिल्यानंतर मोदीचा आवाज बंद झाला इथे फक्त उभा Yeah, yeah.